Good evening friends. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी भरती होती बघा 2024ची निरीक्षक पदासाठी, तर त्याचा कट ऑफ लागलेला आहे, मार्क लिस्ट लागलेला आहे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया की कोणत्या कॅटेगरीला किती कट ऑफ लागलेला आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते यांच्या अंतर्गत ही भरती होती बघा निरीक्षक पदासाठी. तर ही सरळ सेवेने पदे भरले जाणार आहेत बघा. तर ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झाली होती. तर याची निवड यादी आणि याचं कट ऑफ लागलेला आहे बघा, कट ऑफची यादी लागलेली आहे. तर हे सरळ सेवेने पद भरण्यासाठी बघा 10/12/2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झाली होती बघा. तर त्याचा कट ऑफ लागलेला आहे. तर आपण कट ऑफ किती लागलेला आहे कोणत्या कॅटेगरीसाठी ते बघूया. सामाजिक आरक्षण बघा, SC ST VGA VJNTA NTB NTC NTD SBC OBC SEBC EWS open. तर बघा ओपनचं कट ऑफ किती लागलेलं आहे 173 आहे बघा. सर्वसाधारणचं कट ऑफ 173 आहे सर्वसाधारणसाठी. आणि महिलाचं किती आहे बघा 161, माजी सैनिकचं 151 आहे. हे ओपनवाल्यासाठी आहे. आणि बघा खाली आता हे EWS साठी बघा कट ऑफ किती लागलेलं आहे सर्वसाधारण 167, महिलासाठी 153, माजी सैनिकसाठी 122. नेक्स्ट बघा SEBCचं कट ऑफ किती 173 आहे, महिलाचं किती 157 आहे, माजी सैनिकचं किती आहे 141 आहे आणि प्रकल्पग्रस्त 106. नंतर बघूया OBCचं कट ऑफ किती बघा 171 कट ऑफ लागलेला आहे, 157 महिलेचं कट ऑफ आहे बघा, सर्वसाधारणचं 171 कट ऑफ आहे आणि माजी सैनिकचं बघा 138 आहे. NTCचं बघा कट ऑफ किती लागलेला आहे 160. महिलासाठी इथं जागा होती म्हणून फक्त इथं महिलाचं दिलेलं बघा कट ऑफ, कारण की इथं सर्वसाधारणसाठी जागा नव्हती. तर NTB साठी बघा सर्वसाधारणचं 167 आणि महिलासाठी 158, माजी सैनिकसाठी 128. इथं बघा VJNT अ साठी बघा 167 कट ऑफ सर्वसाधारण आणि महिलासाठी 160. आणि ST साठी बघा कट ऑफ किती लागले सर्वसाधारण 159, महिलासाठी 157. SC साठी बघा सर्वसाधारणसाठी 169 आणि महिलासाठी 155, माजी सैनिकसाठी 171 असं कट ऑफ लागलेलं मित्रांनो. तर सगळ्यांचं अभिनंदन ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.